जायकवाडी धरण ऐकलं? या जायकवाडीला सत्य घटना आहे. दरवर्षी परदेशातून पक्षी येते, त्याच तारखेला येते, तेवढेच दिवस राहते, जे काय पंधरा वीस दिवस, आणि लगेच त्यांच्या त्यांच्या देशाला निघून जाते. कोण? पक्षी. आम्ही तर माणसं आहे ना हो. काय चमत्कार आहे. तुम्हाला माहिती आहे का नाही, ज्या देशातून ते पक्षी येते ना, त्या सरकारनं त्या धरणाच्या कडीची जागा विकत घेतली आमच्या सरकारकडून. अंगाला काटा येतो हो सर. कोणा घेतली ती जागा विकत? त्या सरकारनं घेतली. ते म्हणे आमचे पक्षी येते तुमच्या इथं, त्याला राहायला जागा द्या. काय माणसं आहे हो, ना आम्ही काय जगतो हो साले हरामखोर. आम्ही आमचे पोरं आमच्या बापाला घराबाहेर काढून देते हो. हलकट चाले, कशाला जन्माला घातले हो.